हाय, हॅलो, नमस्कार आणि शुभ सकाळ. तर मी प्राप्ती, Prapti's lifestyle या चॅनलवरती परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर सकाळची सगळी कामं वगैरे झालेली आहेत माझी आणि टिफिन पण झालेला आहे मुलींचा करून. आंघोळ करूनच मग मी करत असते टिफिन वगैरे. तर सगळं झालेलं आहे आणि आता फक्त त्याही तयार झालं, फक्त केस विंचरायचं राहिलेलं आहे. केस विंचरलं की मी लगेच त्यांना खाली सोडून येईल आणि येता येता दूध पण घेऊन यायचं आहे, कारण दूध संपलेलं आहे. त्यामुळं येते मी दूध पण घेऊन येईल आणि त्यानंतरच मग माझं पुढचे कामं मी चालू करते, कारण देवपूजा राहिलेली आहे आज, आणखीन झाडून वगैरे सगळंच राहिलेलं आहे. तर मी आल्यानंतर ते तुमच्याशी शेअरच करेल. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. इथं मी मुलीचे केस विंचरत होते आणि तेल लावत होते, तर ती म्हणत होती नको नको. ती रोज तशीच करते, तेल लावायला नकोच म्हणते. जेव्हाही मी तेल लावलं ना त्यावेळेस तिचं हे चालूच असतं. तर मीही तिचं काय ऐकत नाही, नाहीतर केस खूप खराब होतात. स्कूलमध्ये जायचं असतं आणि मग तेल नाही लावलं की सगळे केस खराब होतात. त्यामुळं मग मी काही करून ती किती जरी नको म्हणली तरी लावतच असते. तिचे केस वगैरे विंचरून दिले. त्यानंतर मोठ्याही मुलीचे केस विंचरायचे आहेत आणि तिलाही मी आता तेल लावत आहे. तिचे केस आधी खूप मोठे होते. मी आत्ता केस कट केले तिचे, कारण तिलाही त्रास व्हायचा आणि मलाही त्रास व्हायचा. त्यामुळं मग आता केस कट केलेले आहेत. मोठे होते तेव्हा काय व्हायचं, रिबीन घालावं लागायचं आणि रिबीन घालून त्याला फोल्ड वगैरे करायला खूप वेळ लागायचा. दोघी दोघींचं करायचं, सकाळी सगळं टिफिनही आवरायचंही, त्यामुळं खूप वेळ व्हायचा. आणि त्यामुळं मग मी आता तिचे केस कट केलेले आहेत. तिलाही आता थोडंसं बरं वाटते, कारण तिलाही अभ्यासाचं एकतरी एवढं लेकरांवरती प्रेशर आहे आणि त्यात केस लांब असले की ते आवरायला पण होत नव्हतं तिला. त्यामुळं म्हणलं की जाऊ देत, केस कट करूयात. खूप छान केस होते तिचे, खूप लांब होते, पण कट केलेत. बघू आता पुढे परत वाढवेल. तर मी लगेच त्यांना सोडायला गेली. त्यांची बस येते खाली, तर सोडून लगेच मी इकडं दूध पण घेतलेलं आहे. दूध घेऊन गेलं की मग परत खाली यायला नको, कारण दूध संपलेलं होतं घरातलं. तर दूध घेतलं आणि लगेच आले मी घरी. तर आल्यानंतर अगोदर किचन झाडलं. सगळं झाडत असते, पण आज फक्त किचनच झाडले, कारण बाकीचं मी सांगते पुढे तुम्हाला. किचन झाडलं आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा करून झाल्यानंतर मग दूध तापायला ठेवलं मी, कारण मग मी चहा वगैरे काहीच घेतलेला नव्हता. आता 9, 9:30, 9 झालेले होते, 9 वाजले असतील. तर दूध तिकडं तापायला ठेवले आणि त्यानंतर मग इकडं चहाला पण ठेवलं आहे. आता मी चहा पिऊन मग बाकीचे पुढचे कामं करणार आहे. तर इथं चहाही होत आला आहे. चहा पीपर्यंत थोडंसं फोनही बघत बसते आणि थोडा वेळ बसायला पण वेळ भेटतो. आणि जर असंच जर बसले ना मी तर मग बाकीची कामं राहून जातात. म्हणून मी काय करत असते, जेवढा वेळ म्हणजे चहा वगैरे पिते ना तेवढा वेळच फोन घेते हातामध्ये, नंतर नाही घेत. कपडे लावून घेतलेत, कारण काय होतं एकदा कपडे लावले की मग मशीन आपोआप होऊन जाते आणि बाकीची कामं करायला मग मोकळं होतं. त्यामुळं मग सगळ्यात अगोदर मशीन लावून घेतली, कारण राहिली ना माझ्याकडनं तशीच राहते, मग ते विसरून राहत जातं माझ्याकडनं. त्यामुळं मग सगळी कामं करता करता कधी वेळ होईल सांगता नाही का, सांगू शकत नाही. त्यामुळं मग आज विचार केला की सगळ्यात अगोदर मशीनला कपडे लावून घेऊ. तर कपडे लावून घेतलेले आहेत मी. आणि सकाळी देवपूजा म्हणजे सकाळी जेव्हा उठले होते ना तेव्हा फक्त किचनच तेवढं मी झाडून काढलेलं होतं आणि बेडरूम आणि हॉल ठेवलेलं होतं, कारण तेवढा वेळही नसतो सकाळी सगळं झाडत बसायला. आणि मग फक्त किचन तेवढं घेतलेलं होतं मी, कारण पूजा वगैरे पण करायची होती त्यामुळं. आणि सगळंच का घेतलं नाही, अजून एक आहे, म्हणजे मुलींना सोडून आलं की मी सगळंच झाडून घेऊन मग पूजा करत असते. पण आज का घेतलं नाही, कारण मला आज बेडरूम आणि हॉल क्लीन करायचा आहे. म्हणजे आता येणार आहेत गणपती, त्यामुळं म्हणलं आज वार आहे मंगळवार, तर शनिवारी येणार आहेत. मग एक एक करायला वेळच म्हणजे दिवस कसे निघून जातात कळणार नाही. त्यामुळं म्हणलं की आज काही करून बेडरूम आणि हॉल करून घ्यायचा म्हणजे क्लीन, आणि मग उद्या मी किचन करेल, तर तेही तुमच्याशी शेअर करेल. चला मग मला आता लवकरच क्लिनिंगला लागावं लागेल, कारण बेडरूममधलं मी सगळं पसारा वगैरे आधीच आवरून घेतला आहे, कारण खूप पसारा होता आणि रूम छोटी असल्यामुळे पसारा नाही का असं दिसून येतं. तर सगळं म्हणजे एक्स्ट्राचं जे होतं, जे धूळ वगैरे पडली की परत खराबच होणार, खराब झालं असतं. त्यामुळं मी ते सगळं अगोदर हॉलमध्ये घेतलेलं आहे. आणि आता मग मी सगळे जाळ्या वगैरे म्हणजे ते किडे असतात ना ते जाळ्या करतात ते आहेतच. किती जरी मी सारखं सारखं झाडू फिरवत असते तरी जेव्हा आपण झाडू घेतो तेव्हा फिरवतच असतो सगळेजणच, तरीही काय माहिती पण इतकी धूळ कुठनं येते, इतकी धूळ झाली आहे ना काय विचारायलाच नको. म्हणलं की आज करायचं सगळं साफ, कारण मग गणपती वगैरे येणार आहेत तर स्वच्छ सगळं असेल तरी छान प्रसन्न वाटतं. आणि मग अशी धूळ वगैरे असेल तर मग आपलं पण मन लागत नाही. तर अगोदर सगळं क्लीन वगैरे करून घेते. फॅन पण क्लीन करायचा आहे मला आणि सगळंच आज करून घेते. खरं तर फॅन मी करत नाही, हेच करतात. पण आता झालं आहे असं की ह्या रविवारी त्यांची मीटिंग होती आणि त्यानंतर पोरींचा क्लास सोडायचं आणायचं कुठं म्हणजे रविवार कुठं गेला तर कळलाच नाही, मग राहूनच गेलं. आम्हाला डी मार्टलाही जायचं होतं, तेही काही झालं नाही. ह्या रविवारी काहीच कामं झाले नाहीत एक्स्ट्राची. फॅन स्वच्छ करायचं काम यांच्याकडंच असतं, मी कधीच करत नाही. तर पण आता गणपती येणार आहेत शनिवारीच आणि मग ह्यांना सुट्टी असते रविवारी, मग त्यामुळं मग ह्यावेळेस मलाच करावं लागणार आहे, कारण ते आल्यानंतर त्यांनाही थकवा येतो येतात, त्यामुळं मग आता ते मलाच करावं लागणार आहे. तर चला तर मग क्लिनिंगचं बघूयात पुढे कसं होते. तर तुम्हाला दाखवते अगोदर रूम कसे. आणि एक बेड माझ्याकडं नाही आहे, बेड होता माझ्याकडं पण थोडासा तो तुटतच होतं, कारण ते फसवलं होतं आम्हाला. माझी लहान मुलगी जेव्हा जन्मली होती ना त्यावेळेस म्हणजे माझं दोन्ही सीझर असल्यामुळं त्यावेळेस बेड घेतलेला होता. आणि लग्नातला जो बेड आहे तो मी आणलाच नाही, तो गावीच आहे, कारण खूप मोठा आहे. आणि आधी आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहायचो, 1 RK होतं तिथं, तर तेवढं तिथं जागाच नव्हती आणि शिफ्टिंगचं हो मोठा बेड आहे तो, त्यामुळं आम्ही काही इकडं आणलंच नाही. तर गादीच होती आधी, मग ती जन्मली त्याच्यानंतर मग आम्ही, कारण मी इथंच माझं सीझर झालेलं आहे पुण्यामध्येच, त्यामुळं मग इथं बेड घेतलेला होता. पण ते आम्ही फसलो आणि खूप खराब लागला, पैसे गेले तर गेले, पण तो बेड खूप खराब लागला. किती 2-3 वेळा रिपेअर करून घेतला आम्ही, पण तो काही चांगला लागला नाही, त्यामुळं आम्ही तो काढूनच टाकला, असंच देऊन टाकलं. म्हणजे नाही का, आमच्या मागे शेती आहे आणि तिथं कामगार लोक आहेत, तर आम्ही त्यांना सांगितलं की घेऊन जा, काय करायचं आहे ते करा, कारण घरात जागाही नाही ठेवण्यासाठी आणि ते काही उपयोगाचंच नव्हतं, त्यामुळं देऊन टाकलं ते. आणि आता सध्या गादीच आहे. बेड घ्यायचा काय नाही, बेड काय घेऊ शकते, पण रूम खूप छोटी आहे आणि 2 कपाट आहेत, इकडं ड्रेसिंग टेबल, परत माझी शिलाई मशीन, आणि बेड जर घेतला तर अख्खी रूम पॅक होऊन जाईल, त्यामुळं मी बेड घ्यायचं टाळते. हा इथं अशी गादी ठेवलेली आहे मी, आणि इकडं कसं कपाट जरी उघडायचं असेल तर काय प्रॉब्लेम येत नाही, पण हा जर बेड जर घेतला मी तर बेड उंच येतो आणि मग कपाटाची दारच उघडणार नाहीत, त्यामुळं मी बेड घ्यायचं टाळते. इकडं बसू शकतो खरं, इथं ह्या जागी असं बसू शकतो बेड, पण काय होईल माहिती आहे का, इथं जर घेतलं तर मग जागा राहतीच किती, थोडीशीच जागा राहते ना, त्यामुळं माझं बेड घ्यायचं मी मागे करते. पण तरी एकदा एक विचार चालू आहे की घ्यावं, म्हणजे माझा जो हा वरचा पसारा आहे ना, की हा सगळे बॉक्सेस वगैरे, तर ते सगळे बेडमध्ये बसून जाईल. इथं खूप धूळ पडते असं दिसतंय व्हिडिओमध्ये, एकदम छान म्हणजे क्लीन क्लीन वाटते, पण हे इतकं क्लीन नाही, खूप धूळ आहे. तर ते सारखं सारखं मला करावं लागतंय. बेड असेल ना तर ते सगळं आतमध्ये बसून जाईल, त्यामुळं मग माझा विचारही एकदा वाटतं की बेड घ्यावं आणि एकदा वाटतं की बेड घेऊ नये. तर कमेंटमध्ये सांगा मी काय करायला पाहिजे. हे बघा जे तुम्हाला दाखवलं ना, तेच आहे तिकडं. तर मागेच आम्ही तो आधीचा बेड त्यांना देऊन टाकलेला आहे, काय करायचं आहे ते करा म्हणलं. आणि इथं माझी तुळस आहे. इथं बघा, हे दिसत आहेत का नाही काय माहीत नाही, पण अशा जाळ्या झालेल्या आहेत. हे बघा किडे नाही का छोटे छोटे. आता हे मी सतत करत असते बरं का, पण तरीही काय माहिती इतकं घाण झाले ना, तर मला करावंच लागणार आहे. आणि मी काय करत होते आधी की जो मॉप असतो ना फरशी पुसायचा, जो नवीन वाला आहे त्याच्याने पुसून घ्यायचे. पण आता मला काही होणार नाही इतकं, कारण खूप एकदा मी केलेलं इतकं माझा हात दुखत होता ना, तर मी आता तेवढं काय करणार नाही. मशीन आणि हे ड्रेसिंग टेबल. चला तर मग लवकर मी अगोदर क्लिनिंगला लागते. बोलत बसले की मी कितीही बोलू शकते, पण नाही, अगोदर मला आता क्लिनिंग करायचं आहे. तर चला कंटिन्यू.
तर ड्रेसिंग टेबल, कपाट, फॅन आणि दाराचं पुसून झालेलं आहे. तर इतकं घाण झालं आहे. तर नंतर मी पाणी चेंज केलं आणि लगेच फरशी पुसायला घेतली आणि फरशी मी आज हातानेच पुसणार आहे, व्यवस्थित पुसली जाते. मी एवढं कानाकोपऱ्यामध्ये नाही जात म्हणून आज विचार केला की आपण हातानेच पुसूयात सगळं. आता करतोय तर सगळं व्यवस्थितच आणि खूप छान क्लीन असं छान वाटत होतं. कोणीतरी म्हणलेलं आहे बघा, हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे, तर तसं आहे. आत्ता झालं, आता वाजलेले आहेत 1:30 ते 2 वाजलेले आहेत आणि आत्ता माझं बेडरूम आवरून झालेलं आहे आणि खूप वेळ लागला. मला वाटलं होतं की लवकर होईल आणि मी हॉलही करेल आणि बेडरूम पण होईल, पण नाही झालं. फक्त आज बेडरूमच झालेलं आहे, कारण इतकी धूळ होती बेडरूममध्ये काय विचारायला नको. असं वरून वरून वाटतं की काय थोडं तरी आहे ना, इतका वेळ लागणार, पण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेसच कळतं की किती घाण झालेलं आहे आणि किती वेळ लागणार आहे. त्यामुळं मग सगळं आता व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेली आहे बेडरूम. तर जे सगळं मी कपडे वगैरे सगळे इकडं घेतले होते हॉलमध्ये, ते सगळे आता लावून घेते तिकडं, कारण इथंही पसारा होतो मग. तर सगळं तिकडं व्यवस्थित लावून घेईल आणि मग जेवण करून घेईल, कारण आता जर मी जेवण लगेच केले आणि ते जर नंतर लावू म्हणलं की माझ्याकडनं काही होणार नाही. तर लगे मी सगळं म्हणजे जे सगळं सामान काढलेलं होतं ते सगळं व्यवस्थित लावून घेते आधी आणि मग नंतरच जेवण करते. तर चला मग आता व्हिडिओला मी इथेच एंड करते, कारण खूप थकलेली आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.